नमस्कार. नाईलाज एक चार अक्षरी शब्द, पण हा एकच असा शब्द आहे ज्याच्यामुळे अनेक चुकीचे निर्णय घेणे वेळोवेळी आपल्या वाट्याला येते. आयुष्यात काही चांगले करायचे असेल तर आपल्याकडे क्षमता आणि चारित्र्य यांचे संतुलन असणे आवश्यक असते. क्षमता आणि चारित्र्य या आयुष्यभर उपयोगी ठरणाऱ्या दोन आवश्यक अशा गोष्टी आहेत. सर्वांत सुरक्षित विमा कवच कोणतं माहीत आहे का? जगतनियंत्यावरचा भरोसा. फक्त चांगल्या कर्माचा हप्ता नियमित वेळेवर तिथं भरला पाहिजे, इतकंच. काचेवर एका बाजूने पारा चढवला की त्याचा आरसा तयार होतो. तोच आरसा समोर ठेवला की बघणाऱ्यापैकी अनेकांचा पारा चढतो. आजकालचा जमानाच असा आहे की इथं बावन्न कशी सोन्याला आपला कस सिद्ध करायला अग्निपरीक्षा द्यावी लागते. चंदनाला झिजावं लागतं आणि सत्याला आपला खरेपणा सिद्ध करावा लागतो, भले खोटेपणाची राजरोस मिरवणूक निघत असली तरीसुद्धा. आयुष्यभर मनुष्य अशा काही अहंकारात जगत असतो की आपण लोकांसाठी काहीतरी विशेष आहोत, वेगळे आहोत. प्रत्यक्षात आपल्या असल्या नसण्याने तसा कुणालाच काही फरक पडत नसतो. ज्याची जितकी गरज आहे तितकाच तुमचा तो वापर करून घेत असतो. विद्यादान हे अन्नदानापेक्षा मोठे आहे, कारण अन्नाने क्षणिक तृप्ती मिळते तर विद्येने जीवनभर आनंद मिळतो. जीवनातील खऱ्या आयुष्याची किल्ली म्हणजे आपल्या भीतीवर मात करण्याची क्षमता. जेव्हा आपण आपल्या भीतीशी सामना करतो तेव्हा आपल्याला आपल्या स्वप्नांची प्राप्ती होते. आपल्यासमोर केलेलं कौतुक ही आपली स्तुती असते, तर आपल्या पाठीमागे केलेलं कौतुक हे आपलं अस्तित्व असतं. रोगांची उत्पत्ती पोटातून होत असते. अतिरिक्त जेवण, दूषित अन्न यांचं सेवन किंवा अवेळी भूक नसताना खाणं यामुळंच हे घडतं. आणि विकारांची उत्पत्ती मनातून होत असते. मनावर आलेला ताण, मनाविरुद्ध घडलेल्या घटना, अपयश, दुःखद घटना अशी काही त्याची कारणे आहेत. ठरवले तर आपण या दोन्ही गोष्टी टाळू शकतो.
संवाद हे एकाकीपणावरचं एकमेव औषध आहे. हा संवाद आपण जेव्हा इतरांशी करू शकत नाही तेव्हा स्वतःच्या मनाशी करावा किंवा लेखनातून मनात दाटलेल्या भावभावनांना वाट मोकळी करून द्यावी. ज्यावेळी मनातील कचरा निघून मन मोकळं होतं तेव्हाच एकाकीपणावर आपण मात करू शकतो. धन्यवाद.